मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पंचेचाळीस एकर शेतजमिनीबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आमच्या konkanighar या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या रेग्युलर अपडेट मिळवा. तसेच आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडले असल्यास आपल्या सर्व मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी पाहता येतील. तर मित्रांनो, आजच्या सुंदर अशा प्लॉटला आपण सुरुवात करूया. आजचा हा प्लॉट संगमेश्वर तालुक्यात असून मुंबई गोवा हायवेपासून फक्त पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावरती आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला मुख्य डांबरी रस्त्यापासून आठशे मीटर ते एक किलोमीटरच्या अंतरावरती म्हणजेच हजार मीटरच्या अंतरावरती कच्चा रोड आपल्या प्लॉटपर्यंत येतो, जो अधिकृत ग्रामपंचायत रोड आहे. आजचा आपला हा प्लॉट पूर्ण मातीचा असून स्लाइसली उताराचा आहे. तसेच यामध्ये एक सतरा अठरा एकरमध्ये आपणाला एक पन्नास एक हापूसची झाडेही मिळतात, जिथे थोडा डेव्हलप भाग आहे, ज्यामध्ये पूर्वी एक गोठा होता. तसेच यामध्ये फणसाची झाडं मिळतील, भात शेती मिळते आणि इतर व्हरायटी असलेली पण झाडं ह्यामध्ये उपलब्ध आहेत. तसेच आपल्या प्लॉटला लागून एक छोटी नदी आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला बारमाही पाणी प्लॉटला मिळून जाते. या पूर्ण मातीच्या प्लॉटमध्ये मित्रांनो आपण आंबा लागवड असेल, काजू लागवड असेल किंवा बांबू प्लांटेशन, सागवान लागवड किंवा इतर जी कोकणात उत्तम प्रकारे पीक देणारी जी फळझाडे आहेत ज्यांची आपण इथे लागवड करू शकतो आणि त्यामधून भरपूर असं उत्पन्न मिळवू शकतो. पूर्ण मातीचा प्लॉट आहे, तसेच नदी आहे. आजची ही प्रॉपर्टी आपली तीन ते चार सातबाऱ्यामध्ये आहे, पण सर्व सातबारे हे वर्ग एकचे आहेत, त्यामुळे आपली पूर्ण प्रॉपर्टी ही टायटल क्लिअर असलेली प्रॉपर्टी आहे. तसेच तुम्ही या प्लॉटला व्हिजिट केल्यास तुम्हाला पूर्ण डॉक्युमेंटची फाईल दिली जाईल. मित्रांनो, तुम्ही पूर्ण डॉक्युमेंट चेक करून व्हेरीफाय करून ही प्रॉपर्टी आमच्याकडून खरेदी करू शकता. सदरची प्रॉपर्टीमध्ये सध्या मातीचा प्लॉट असल्यामुळे थोडासा जंगली भाग आहे, त्या ठिकाणी तुम्ही इतरही ॲक्टिव्हिटी करू शकता. म्हणजेच या ठिकाणी आपलं शेळीपालन असेल, गायींचा प्रोजेक्ट असेल किंवा मत्स्यपालन वगैरे असेल, असे प्रोजेक्ट तुम्ही या आपल्या प्लॉटमध्ये हमखास उत्तम प्रकारे राबवू शकता. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही नक्की व्हिजिट करा, कारण अशा स्वस्तात आणि मस्त प्रॉपर्टी आमच्याकडे क्वचितच येत असतात.
मित्रांनो, तुम्ही जर पाहिलात तर आपल्या प्लॉटपासून संगमेश्वर रेल्वे स्टेशन हे फक्त अठरा किलोमीटरच्या अंतरावरती आपल्याला मिळून जाते. तसेच संगमेश्वर बाजारपेठ ही त्याच अंतरावर आपल्याला पाहायला मिळते. तसेच मुंबई किंवा पुण्यातून तुम्ही येत असाल तर तीनशे किलोमीटरच्या आतमध्ये तुम्ही या प्लॉटवर पोहोचू शकता. आणि जर तुम्ही कोल्हापूरमधून येत असाल तर साधारण या प्लॉटवर तुम्ही एक एकशे तीस किलोमीटरपर्यंत ह्या प्लॉटवर पोहोचू शकता. आजचा आपला पंचेचाळीस एकरचा प्लॉट हा तुम्ही फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा घेऊ शकता, पण हा पूर्ण प्लॉट या ठिकाणी आम्हाला एकत्र विकायचा आहे, त्यामुळे तुम्ही आपसात तीन चार मित्र मिळून हा प्लॉट विकत घेऊ शकता. आपल्या प्लॉटला लाईट कनेक्शन घ्यावं लागेल, एक सात आठ पोल लागतील या ठिकाणी लाईट आणण्यासाठी. तर या ठिकाणी तुम्ही विहीर करा, बोर करा, तुम्हाला भरपूर पाणी मिळून जाईल. तर मित्रांनो, अशा सुंदर सह्याद्री पर्वतरांगेत वसलेल्या आणि निसर्गरम्य अशा वातावरणातल्या ह्या प्लॉटला तुम्ही नक्की व्हिजिट करा. हा प्लॉट तुम्हाला नक्की आवडेल. ज्यांचं लो बजेट आहे आणि त्यांना मोठा प्लॉट पाहिजे आहे त्यांच्यासाठी हे प्रपोजल नक्कीच फायद्याचं ठरेल. स समोर तुम्ही पाहता ही नदी, ह्या नदीच्या पलीकडे आपला प्लॉट चालू होतो. इथपर्यंत आपल्याला ग्रामपंचायत अधिकृत रस्ता आहे. छोटासा फूट ब्रिज किंवा जर आपल्याला पावसाळी वाहने न्यायची असेल तर छोटासा एक ब्रिज या ठिकाणी आपल्याला बांधावा लागेल. तर मित्रांनो, अशा सुंदर प्रॉपर्टीला येऊन भेट द्या. आमच्याकडून हा प्लॉट पाहून पेपर व्हेरिफिकेशन करून आमच्याकडून हा खरेदी करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशी सुंदर कोरी प्रॉपर्टी घेऊन फक्त तुमच्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.